Hi hello, S M Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण शेवग्याची भाजी बनवणार आहोत. इथे मी दोन चमचे तेल टाकून घेतलेले आहे. जिरे मोहरी आपण तेलामध्ये टाकून घेतलेले आहे. जिरे मोहरी छान तडतडून झालेली आहे. इथे बघू शकता शेंगा आपण अशा उकडून घेतलेल्या आहेत, अशा छान उकडून घ्यायच्या आहेत. तर चला आपण आता आपले हे तडतडून झालेले आहेत जिरे मोहरी. तर आता आपण याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची. मी दीड चमचा लाल तिखट टाकते आणि पाऊण चमचा थोडी हळद टाकायची आहे. अशा पद्धतीने आता आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे, हे जळू नये म्हणून. हे अशा पद्धतीने आता कोथिंबीर पूर्ण टाकून घ्यायची. इथे मी दीड चमचा आंबारी मसाला टाकते. आंबारी मसाला पण टाकून घेतलेला आहे आपण आता या फोडणीमध्ये. आता आपण हे उकडलेल्या शेंगा ह्या असे पाणी गाळून असे निथरून घ्यायचे आहे आणि फोडणीत टाकायचे आहेत. ह्या अशा पद्धतीने इथे बघू शकता फोडणीत टाकल्यानंतर ह्या अशा छान मिक्स करून घ्यायच्या आहे फोडणीत. इथं ह्या आपल्या अर्धा किलो शेंगा आहेत, आपल्याला ह्या थोडीशी अंगच्या रशाचीच भाजी बनवायची आहे ह्या अशा पद्धतीने. इथे बघू शकता सगळ्या शेंगा आपण याच्यात टाकून घेतलेल्या आहे फोडणीमध्ये. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण मसाल्यामध्ये ह्या अशा पद्धतीने. अशा पद्धतीच्या शेंगा फार छान अशा चविष्ट आणि छान लागतात. तुम्ही नक्की करून बघा. जर माझी रेसिपी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे बघू शकता मी तुरीची डाळ ही अशी अर्धा वाटी किंवा एक वाटी आपण शिजून घ्यायची अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये आपण थोडं गरम पाणी करून टाकणार आहोत आणि याला चांगले मिक्स करून घ्यायची, घोटून घ्यायची ही डाळ. बघू शकता मी थोडं गरम पाणी करून याच्यात असं टाकून आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्या शेंगांमध्ये हे पाणी ही डाळ टाकून घ्यायची अशा पद्धतीने, म्हणजे याला छान रसा तयार होतो ह्या भाजीला ह्या डाळीमुळे. आणि चांगले मिक्स करून घ्यायची आहे ह्या अशा पद्धतीने. अशा पद्धतीच्या शेंगा छान लागतात. हे आपण वरण भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत पण खाऊ शकतो अशा शेंगा.
आपल्याला जेवढं पातळ ठेवायचं तेवढं पातळ आपण ठेवू शकतो किंवा घट्ट पण ठेवू शकतो आपल्या आवडीनुसार. आता याला आपण एक उकळ एक दोन उकळ काढून घ्यायची आहे. आपण डाळ चांगली मिक्स घोटून याच्यात टाकलेली आहे शेंगांमध्ये, आपल्या ह्या शेवग्याच्या शेंगामध्ये. आता इथे आपण वरून कोथिंबीर पण टाकू शकतो, पण आपण याच्यामध्ये आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी इथे दीड साधारण दीड चमचा मीठ टाकते, इथे बघू शकता अशा पद्धतीने. मीठ टाकल्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायची आणि थोडी एक दोन उकळ काढून घ्यायची आपण. इथे बघू शकता अशा छान आपल्या शेवग्याच्या शेंगा तुरीच्या डाळीत अशा छान बनतात. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा.